आपल्या शब्दांना सुरुवात करतील.
भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. श्रीराम जय जय श्रीराम, हर हर. 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी या 2 दिवसात आजूबाजूच्या सर्व घरांना, आजूबाजूच्या सर्व मतदारांना जाऊन सर्वांना विनंती करायची आहे की आपल्या वरुड शहराच्या विकासाकरता कमळ चिन्हावर मतदान करून या ठिकाणी आपले इंजिनियर ईश्वर सलामे यांच्या कमळ चिन्हावर मतदान करून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि सोबतच आपले सर्व नगरसेवक जे बसलेले आहेत त्यांनाही विजयी करा अशी विनंती माननीय नितीन गडकरीजी यांनी आपल्यास केली आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी आपल्याला विनंती करायला सांगितलेली आहे आणि मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आपल्याला या ठिकाणी विनंती करायला आलो आहे की ईश्वर सलामे यांच्या कमळ चिन्हावर प्रचंड बहुमताने याला विजयी करा. बंधू भगिनींनो, या ठिकाणी उपस्थित आपले लोकप्रिय खासदार अनिल बोंडेजी, आपले लोकप्रिय आमदार उमेश यावलकरजी, रविराज देशमुखजी, सुमितजी पवार, मनोहरजी अंडे, श्रीधरजी सोलो, गोपालजी मालपे, बाळूभाऊ मुरुमकर, मुरेश्वरजी वानखडे, अनिताताई तिकिले, विक्रमजी ठाकरे, धनंजयजी उमप, राजकुमार राऊत, राहुलजी आगरकर, भाग्यजी देशमुख, प्रभाकरजी काळे, राजूजी हजारे, उपस्थित सर्व पदाधिकारी, समोर अनेक मान्यवर पदाधिकारी बसले आहेत. या बाजूने आपले माजी नगरसेवक, सर्व पदाधिकारी आहेत, आपले सर्व पत्रकार बंधू भगिनी. 2 तारखेची निवडणूक ही ईश्वर सलामेच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या सरकारकडनं, ज्या ठिकाणी खासदार बोंडेजी खासदार म्हणून आहेत, मोदीच्या सरकारकडनं 55 योजना ज्या वरुडकडे येणार आहे त्या वरुड नगरपालिकेच्या 55 योजनाची निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, माननीय देवेंद्र फडणवीसजी सरकारच्या, आपल्या सरकारच्या 48 योजना या वरुड नगरीला येणार आहे. ही देवेंद्र फडणवीसजीच्या सरकारच्या 48 योजनाची निवडणूक आहे. 2 तारखेची निवडणूक पालकमंत्री म्हणून मला जे 750 कोटी रुपयाचे अधिकार प्राप्त आहे, या अधिकारातला जास्तीत जास्त पैसा उमेश यावलकरच्या माध्यमातून वरुडला ईश्वर सलामेजी आणणार आहे, याची निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, 124 योजनाची निवडणूक आहे. मागच्या वेळी आम्ही वचन दिलं होतं, या माननीय आपले आमदार यावलकरना निवडून द्या, आम्ही आमच्या लाडक्या बहिणीची योजना 5 वर्ष सुरू ठेवू. एवढंच नाही, भाजपचं सरकार आहे तोपर्यंत योजना सुरू राहील. जोपर्यंत भाजपचं सरकार आहे, मध्य प्रदेशमध्ये 25 वर्षापासून लाडक्या बहिणीची योजना चालू आहे, अशी लाडक्या बहिणीची योजना. आणि आम्ही योजना मजबूत करणार आहे, योजनेची वाढ करणार आहे. आणि आता तर ईश्वर निवडून आल्याबरोबर आमच्या वरुडच्या 10 महिलांचा एक गट, 50 बचत गट यांना 1 लाख रुपयाचं अनुदान फिरतं भांडवल देण्याचा निर्णय या ठिकाणी ईश्वर सलामेची यादी पाठवायची आहे. मी पालकमंत्री म्हणून यावलकरजी, बोंडेजी आम्ही या ठिकाणी करणार आहोत. बंधू भगिनींनो, ईश्वर सलामेचं मत हे वरुडच्या विकासाचं आहे. खरं तर आपण वचन दिलं होतं की शेतकऱ्याच्या शेतीवर जे 27,000 कोटी रुपये विजेचं बिल आहे, शेतकऱ्याच्या पंपावर विजेचं बिल आहे, या महाराष्ट्रातल्या वरुडच्या सर्व शेतकऱ्याचं 27,000 कोटी रुपयाचं वीज बिल देवेंद्र फडणवीसजींनी माफ करून टाकलं. एकही रुपयाचा विजेचं बिल शेतकऱ्याकडे थकीत नाही. सोबतच आमच्या शेतकऱ्याला पुढचे 5 वर्ष एकही रुपया विजेचं बिल येणार नाही, शेतकऱ्याच्या पंपाचं विजेचं बिल येणार नाही. आपल्या सरकारने निर्णय घेतला की वरुडमध्ये आता जे वीज येतं घरगुती ती 8 रुपये 10 पैसे आहे. पुढच्या 5 वर्षामध्ये ही वीज 12 रुपये रेट होणार आहे. 12 रुपयाची वीज वरुडला परवडणारी नाही आहे. या ठिकाणी बसलेल्या आमच्या लाडक्या बहिणी आहे, त्यांच्या घरी 12 रुपयाची वीज परवडणार नाही आहे. कोळशावर तयार होणारी वीज ही रोज महाग होतं, ती 12 रुपयापर्यंत जाईल. अशा वेळी माननीय देवेंद्र फडणवीस निर्णय घेतला, वरुडला पुढच्या 5 वर्षांची 12 रुपये रेटची वीज येणार आहे. त्या विजेऐवजी सूर्यावर वीज तयार करून, उन्हावर वीज तयार करून मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना आणून वरुडला पुढच्या 5 वर्षानंतर घरगुती विजेचं बिल 12 रुपये नसणार तर 6 रुपये असणार आहे. 6 रुपये 50% विजेचं बिल आपल्याला करणार आहे. मी ईश्वरला विनंती करतो, या वर्षी वरुडमध्ये आर्थिक दुर्बल या ठिकाणी परिवार जे आहे त्याची यादी बनवायची, आर्थिक दुर्बल परिवाराची यादी तयार करून उमेश यावलकरची सही घेऊन ती यादी माझ्याकडे पालकमंत्री म्हणून आणायची, माझी सही घ्यायची आणि वरुडच्या आर्थिक दुर्बल 100 युनिट वीज वापरणाऱ्या ग्राहकांना त्यांच्या घरावर सूर्यघर लावून द्यायचं. सूर्यघर लावल्यानंतर पुढच्या 15 वर्ष विजेचं बिल येणार नाही, अशी योजना आपण वरुडमध्ये करतो आहे. अशी योजना आपण वरुडच्या घरांकरता करतो आहे. 500 घरं किमान वरुडच्या आपल्याला सूर्यघर योजनेमध्ये आणायचे आहे. बंधू भगिनींनो, 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने विकसित वरुड 2029, विकसित वरुड 2029, विकसित वरुड 2035, विकसित वरुड 2047चा विकास आराखडा ईश्वर सलामेजी आणि या नगरसेवकाला बनवायचा आहे. 2 तारखेची निवडणूक विकसित वरुडची आहे आणि विकसित वरुडच्या आराखड्याला माननीय यावलकर सही करतील, पालकमंत्री म्हणून मी सही करेल आणि माझी सही झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्री विकास आराखड्याला मंजूर देईल. पुढच्या 2047 पर्यंत जेवढा पैसा लागणार आहे, जेवढा विकास निधी लागणार आहे, तेवढा विकास निधी या वरुडला आणून देण्याची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळेची आहे, पालकमंत्री म्हणून माझी आहे. सर्व निधी या ठिकाणी आणून देण्याचा. राहू दे बेटा, हे कशाला गडबड करतात? बसायचं, बसा बसा, उमेदवार बसू द्या, बसा बसा, काही चिंता नका करा, तुम्ही निवडून येता. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थाने 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला या वरुडच्या विकासाचा संकल्प करायचा आहे. विकासाची गाडी 4 चाकाची आहे. एक चाक माननीय नरेंद्र मोदीजींचं 55 योजनाचं आहे, दुसरं विकासाचं चाक माननीय देवेंद्र फडणवीसच्या 48 योजनाचं आहे, तिसरं चाक चंद्रशेखर बावनकुळेचं पालकमंत्री म्हणून आहे, चौथं चाक माननीय नितीन गडकरीजींचं रस्ते विकास योजना वरुडचं आहे. आणि आता या गाडीमध्ये अनिल बोंडेचं पेट्रोल टाकायचं आहे, या गाडीमध्ये यावलकरचं पेट्रोल टाकायचं आहे. दिल्लीवरनं अनिल बोंडेजी, मग यावलकरजी. आणि आता या विकासाची जे 4 चाकाची गाडी आहे, या 4 चाकाच्या गाडीवर 2 तारखेला वरुडच्या विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर कोण असणार आहे? हा ड्रायव्हर आपल्याला 2 तारखेला निवडायचा आहे. कुणाला ड्रायव्हर बनणार आहे? जोरात सांगा आमच्या लाडक्या बहिणींनो, कुणाला ड्रायव्हर बनणार आहे? इंजिनियर ईश्वर भाऊ इंजिनियर ईश्वर भाऊंना या गाडीचा ड्रायव्हर बनवायचा आहे आणि हे सर्व नगरसेवक पॅसेंजर राहणार आहे. बंधू भगिनींनो, मी तुम्हाला वचन देतो, देवेंद्रजींनी मला पाठवलं, नितीनजींनी सांगितलं, वरुडला जेवढे 5 वर्षात कामं करायचे आहेत, जे जे काही वचननामा वरुडमध्ये इंजिनियर ईश्वर आपण दिला आहे आणि आमच्या नगरसेवकांनी दिला आहे, हा विकास आराखडा पूर्ण करण्याकरता जेवढा निधी लागेल तो सर्व निधी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि पालकमंत्री म्हणून मी या ठिकाणी आपल्याला आणून देण्याचा या ठिकाणी वचन देण्याकरता आलो आहे. मी देवेंद्रजी ईश्वरचे जमानतदार आहोत आणि सोबत अनिल बोंडेजी, यावलकरजी तुमची सही लागणार आहे. खरं तर 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये विकसित वरुडचा संकल्प होणार आहे. बंधू भगिनींनो, विकसित वरुडचा संकल्प होणार आहे. यावर्षी लक्ष्मीपूजन दीपावली केलं ना सर्वांनी? लक्ष्मीपूजन झालं का नाही यावर्षी दीपावलीमध्ये? तुम्ही आई महालक्ष्मीची पूजा केली असाल तर बघितलं असाल, आई महालक्ष्मीजी कशावर होती? आई महालक्ष्मीजी कशावर होती? मग आई महालक्ष्मीजी कमळावर होती तर वरुडच्या विकासाची लक्ष्मी सुद्धा कमळावरच येणार आहे. बंधू भगिनींनो, भारतीय जनता पार्टीचं मत विकासाचं मत आहे. भारतीय जनता पार्टीचं मत 124 योजना वरुडला आणण्याकरता आहे. भारतीय जनता पार्टीचं मत हे विकसित वरुड करण्याकरता आहे. आणि काँग्रेसचं मत, काँग्रेस आहे का आपल्यावर? तर कोण लागतंय? हा, जाऊ दे. बंधू भगिनींनो, खरं तर आपल्याला सर्वांना विकसित वरुड करता काम करायचं आहे. मी तुम्हाला या ठिकाणी एवढंच सांगेल, येणाऱ्या 5 वर्षामध्ये आता तर आपले कलाकार आमदार आहे बसलेले, आमदार खूप कलाकार आहे, ते बाबूजी बाबूजी करते आणि 50 सह्या घेऊन टाकते. परवाच्या मागच्या महिन्यामध्ये सतत त्या पावसामुळे वरुडचं नुकसान झालं, मोर्शीचं नुकसान झालं, अमरावती जिल्ह्याचं नुकसान झालं, सततचा पाऊस पडला. आपले 5ही आमदार खासदार बोंडेजी माझ्या घरी पहाटे 1 वाजता आले. मी भंडारा दौऱ्यावर होतो. मी म्हटलं आता एवढ्या रात्री कसे का माझ्या घरी आले? प्रवीण तायडे, केवलराम काळे, उमेश यावलकर, राजेश वानखेडे, बोंडेजी सर्व आले. काय झालं रात्री 1 वाजता आले? ते म्हणले की बाबा, आमच्या अमरावती जिल्ह्याचं जे नुकसान झालं शेतकऱ्यांचं, यावर तुमची सही पाहिजे. रात्री 1 वाजता कोणी सही घेते का कोणाची? पण यावलकर, मी आता अभिनंदन करतो, एक सज्जन इमानदार कार्यकर्ता आपला आमदार झाला. 1 वाजता माझी रात्री सही घेतली.
आणि मुख्यमंत्र्यांनी 3 वाजता मला फोन लावला पहाटे, की उद्या 11 वाजता मंत्रालयात सर्वांना घेऊन ये. मी विमानाने यांना मंत्रालयात घेऊन गेलो सर्व आमदारांना. 11 वाजता मुख्यमंत्र्यांनी सही केली आणि या जिल्ह्याच्या शेतकऱ्याच्या नुकसान भरपाईचे 1100 कोटी रुपये माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्या जिल्ह्याकरता दिले. शेतकऱ्याच्या गरीब माणसाच्या कल्याणाकरता आपलं सरकार काम करत आहे. बंधू भगिनींनो, आपल्या सरकारमध्ये या ठिकाणी प्रचंड योजना आपल्याला आणत आहे. विकसित वरुड करता काम करत आहे. विकासाचा संकल्प आपण केला आहे. आणि ईश्वर सारखा एक इंजिनियर पोरगा याला खऱ्या अर्थाने विकासाचा ड्रायव्हर म्हणून आपण नेमलेला आहे. मी तुम्हाला वचन देतो, ईश्वरची गाडी, विकासाची गाडी 100च्या स्पीडने चालल्याशिवाय राहणार नाही. 4 तारखेला वरुडच्या नगरपालिकेला आम्ही आदेश पाठवला आहे. उमेश यावलकर, ईश्वरजी तुम्ही बसा. 4 तारखेला ऑलरेडी आम्ही नगरपालिकेला आदेश पाठवला. त्या आदेशामध्ये तुकडेबंदी कायदा रद्द करून वरुडमध्ये जेवढे घर 15/10/2024च्या पूर्वी बनलेले आहे, 15/10/2024च्या पूर्वी वरुडमध्ये जेवढे घर बनले आहे त्या सर्व घरांचं प्रॉपर्टी कार्ड देण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला आहे, आपल्या सरकारने केला आहे. ईश्वर निवडून गेल्याबरोबर तो अध्यादेश काढा, सरकारने पाठवला. त्या अध्यादेशावर जेवढे वरुडमध्ये घरं आहेत त्या घरांचं प्रॉपर्टी कार्ड भरून द्यायचा निर्णय आपल्याला करायचा आहे. आपल्या सरकारने सरकारी जमिनीवर जे जे घरं बनलेले आहेत, जे जे गरीब माणसाचे घरं बनलेले आहेत, त्या सर्व घरांना पट्टे वाटप करून त्या सर्व घरांना 2.5 लाख रुपयाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या योजनेचं घर देण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला. ईश्वर निवडून आल्याबरोबर जेवढे पट्टे वाटप करायचे आहे, कारण पट्टे वाटपाचा मंत्री मी आहे. गोडगोड असू नका तुम्ही. पट्टे वाटपाचा मंत्री मी आहे. महसूल मंत्री म्हणजे पट्टे वाटप मंत्री, महसूल मंत्री म्हणजे तुमच्या मालमत्तेचा मंत्री, म्हणजे तुमच्या मालमत्तेला सुरक्षित ठेवणे, कोणी तुमच्या मालमत्तेवर कब्जा करू नये, शेतीला सुरक्षित ठेवणे, शेतकऱ्याचे रस्ते बांधणे, महसूल म्हणजे मालमत्ता. जसं पोलिसांचं काम आहे जनतेच्या जीवाचं रक्षण करणे, तसं माझ्या खात्याचं काम आहे तुमच्या मालमत्तेचं रक्षण करणे. बंधू भगिनींनो, आता आपण ठरवलं आहे वरुडमध्ये महसूल खात्याचे विमान होणार आहे. मोठं विमान नाही, इंडिगोचं. आमच्या खात्याचं एक विमान होणार आहे, ते ड्रोन सर्वे होणार आहे. या ड्रोन सर्वेच्या माध्यमातून वरुडमध्ये जेवढे घरं बनलेले आहेत, इंग्रजांच्या काळापासून आतापर्यंत जेवढे घरं आहेत त्या सर्व घरांचं मॅपिंग करण्याचा निर्णय, लँड रेकॉर्ड तयार करून देण्याचा निर्णय, CTS तयार करून देण्याचा निर्णय, प्रत्येक घराचं मॅपिंग करून तुमची आखीव पत्रिका तयार करून द्यायचा निर्णय, प्रत्येक घरांना या ठिकाणी लँड रेकॉर्डच्या माध्यमातून सुरक्षित करण्याचा निर्णय करून देण्याची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळेची आहे.
मी पुढच्या 6 महिन्याच्या आतमध्ये वरुडवरनं हे आपला ड्रोन सर्वे करून तुमच्या प्रत्येकाच्या घरी तुमच्या घराचा सरकारी नकाशा मी आणून देणार आहे, आपलं सरकार आणून देणार आहे. पण हा नकाशा बनण्याकरता 4000 रुपये खर्च प्रति घर आहे. ईश्वर, 4000 रुपये प्रति घर लागणार आहे. कसं करायचं? हा, लोक देतील, लोकांकडे घ्यायचंच नाही आपल्याला. लाडक्या बहिणीकडून कुठं पैसे घेतात? मी तुम्हाला वचन देतो, तुम्ही ईश्वरला निवडून द्या. ईश्वर तुम्हाला पत्र दे, नक्षा योजनेमध्ये वरुड करा म्हणून. नक्षा योजना आली आहे, त्यामध्ये वरुड आपण घेऊ. नक्षा योजना माननीय मोदीजींनी, देवेंद्रजींनी दिलेली आहे. त्या नक्षा योजनेमध्ये वरुडचे नक्षे तयार करायचे आहे. आतापर्यंत इंग्रजांच्या काळानंतर कधीच सर्वेक्षण झालं नाही. प्रत्येक घराचं सर्वेक्षण करून द्यायचा निर्णय आपण घेतला आहे. एकही पैसा न लागता वरुडचं संपूर्ण सर्वेक्षण करून देण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीस सरकारची आमची आहे. त्यामुळं आपण सर्वांचे घर मोजून देण्याची जबाबदारी आमची आहे. ईश्वरचं एक मत, सरकारी जागेवरचे पट्टे वाटप, ईश्वरचं एक मत. या ठिकाणी घरकुलांना 2.5 लाख रुपयाचं घर, प्रधानमंत्री आवास योजनेचं घर, माननीय मोदीजींनी 30 लाख घरं दिले, त्यातले जेवढे ईश्वर घरं पाहिजे तेवढं घर आम्ही वरुडला देऊ. एक ईश्वरचं मत हे या गावाच्या विकासाकरता आहे. आणि म्हणून सर्वांनी मला फार घाईघाई चालू आहे. बुलढाण्यावरनं कारंजा लाड, कारंजा लाडवरनं आत्ता मला वाटलं वरुडलाच उतरायचं आहे आणि तिकडे शेंदुरजना घाटला उतरवलं. त्यामुळं मी तुम्हाला विनंती करायला आलो, पुढच्या 5 वर्ष देवेंद्र फडणवीसचं सरकार ईश्वरने पाठवलेल्या प्रत्येक कामाला निधी देईल. पण तुम्हाला आज विनंती आहे, तुम्ही सर्व माझी विनंती मान्य कराल का? कोण कोण मान्य कराल जरा हात वर करा. सर्व मान्य कराल? वरुडचे लोक फार छान आहे. सर्व विनंती मान्य कराल? या आमचे सर्व नगरसेवक समोर या, या नगरसेवक सर्व
दीप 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 येणार नाही, कवर नाही.
पहा, आमचे नगरसेवक किती जोरदार आहे. या आणि यांच्या कमळ चिन्हावर कमळ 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 करत करत जोराने बटन दाबा. फक्त बटन तोडू नका, नाही तर ईश्वरचं नुकसान होईल. कमळ चिन्हावर प्रचंड बहुमताने ईश्वराने सर्वांना निवडून द्या. बंधू भगिनींनो, 3 तारखेनंतर पुढचे 5 वर्ष वरुडमध्ये एकही काम शिल्लक राहणार नाही, एकही काम शिल्लक राहणार नाही. ही जबाबदारी मी पालकमंत्री म्हणून आणि माननीय मुख्यमंत्र्यांकडून आपल्याला देतो. सर्वांना विनंती मान्य केली का? तर हात वर करून सांगा. विकासाचा संकल्प करूया, विकासाचा संकल्प करूया वरुडच्या. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.